समितीचे अध्यक्ष विष्णू कारंपुरी महाराज उपाध्यक्ष अंगद जाधव सेक्रेटरी सोहेल शेख खजिनदार गणेश बोड्डू महिला प्रमुख रेखा आडकी वैशाली बनसोडे सदस्य विनय बोड्डू तसेच जनक्रांती असंघटित व मंगळवेढाचे पवार साहेब समितीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या उपस्थित आमरण उपोषण आंदोलन करण्यात आले आहे यावेळी भ्रष्टाचार सहायक का कामगार आयुक्त सुधीर गायकवाड यांच्या धिक्कार असो सुधीर गायकवाड चले जाओ चले जाओ सुधीर गायकवाड हाय हाय नाही चलेगी नाही चलेगी, त्यांची दादागिरी नाही चलेगी कामगार एकजुटीचा विजय असो जोरदार घोषणा देण्यात आल्या सदर प्रसंगी बांधकाम कामगार व महिला कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते बांधकाम आज या ठिकाणी आयुक्तांच्या भ्रष्टाचारा विरोधात आमरण उपोषण आंदोलन सुरू आहे आमरण उपोषण करण्यामागचा मुख्य हेतू आहे करत असलेला बांधकाम कामगारांची आर्थिक लुबाडणूक व भ्रष्टाचार याची चौकशी व्हावी खरा बांधकाम कामगारांना न्याय मिळावा आणि आजपर्यंत नोंद झालेल्या बांधकाम कामगारांची फेरतपासणी करावी ही मागणी घेऊन आप आम्ही गेल्या सहा महिन्यापासून वेळोवेळी जो भ्रष्टाचार आम्ही म्हणतो ते केवळ म्हणत नसून पुरावे सहित आम्ही शासन दरबारी मांडलेलं आहे दाखविलेलं आहे यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओच्या माध्यमातून सर्व समाजामध्ये पे पसरवलेलं आहे असे असताना देखील शासन कामगार मंत्री प्रशासन कामगार आयुक्त ते सहायक कामगार आयुक्त आणि मुख्यतः सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि त्याचबरोबर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब याकडे बिलकुल लक्ष द्यायला तयार नाही म्हणून खरं आम्ही निषेध करत आहोत की सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आशीर्वाद साहेबांचा का म्हणजे मी जवळजवळ आशीर्वाद साहेबांना पाचपणा निवेदनं इतर संघटनेच्या माध्यमातून व आमच्या कृती संघर्ष समितीच्या माध्यमातून दिलं तरी कुठली दखल घेत नाहीत केवळ साधा सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय आणि आमच्या संघटनेची बैठक सुद्धा अद्याप अद्याप त्यांनी लावलेली नाही खरं आम्ही बोलतो का भ्रष्टाचार आहे जे खरोखरच ते भ्रष्टाचार होत आहेत का किंवा त्यांचं काम चांगलं आहे का हे बघण्याचं सुद्धा त्यांना वेळ नाही म्हणून आम्हाला ना या ठिकाणी बसण्याची वेळ आलेली आहे तरी आपण पाहूया लोकशाही मार्गाने आपण किती आंदोलनं करतो किंवा किती लढा करतो या लढ्याच्या माध्यमातून बांधकाम कामगारांना काम न्याय मिळवून देऊया आणि खोट्या कामगार जे नोंदणी झालेल्या आहेत ते रद्द करूया आणि खऱ्या कामगारांना न्याय मिळवून देऊया अशा प्रकारच्या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे याची सुरुवात करत असताना आम्हाला एक अपेक्षा आहे की कायदा लोकशाही आणि जो संविधान आहे तो खऱ्याच्या बाजूने कामगारांच्या बाजूने तो, काम तो आम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही भी, जय भीम जय महाराष्ट्र जय हिंद सर्वप्रथम माझ्या बंधू भगिनींना आज या कृती समितीतर्फे जे आंदोलनामध्ये जे सगळ्या बंधू भगिनी जे आलेलं आहे त्यांचं सर्वप्रथम मी आभार मानतो आज सहाय्यक कामगार आयुक्त या कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात चाललेली बोगस नोंदणीगिरी दलाल एजंट आणि ऑनलाईनच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात बांधकाम कामगाराची पैसे घेऊन मिळवणूक चाललेली आमदार दिस दिसून आलेले आहे ही सहाय्यक कामगार आयुक्त पुण्यामध्ये राहून या सोलापूरचं साहाय्यक कामगार आयुक्ताचं कार्यालयाचं काम पुण्यामधून चालू केलेलं आहे या सहाय्यक कामगार आयुक्तांना आम्ही वेळोवेळी फोन लावला मी कोर्टात भील आहे मी मिटिंगमध्ये आहे मी, मिटिंग मी उद्या येतो परवा येतो आणि प्रत्येक वेळी संघटनेनं वेळोवेळी आंदोलनं सुद्धा या काही सहाय्यक कामगार आयुक्त याच्यावरती कोणतीही मिटिंग लावून यामध्ये कोणताही बांधकाम कामगाराच्या कल्याणकाराचा तोडगा या सहाय्यक कामगार आयुक्तीने केलेला नाही आज शिष्यवर्तीसारखी मोठी योजना आहे ही ऑनलाईन करणारी दलाला आम्ही संघ संघटनेच्या कार्यकर्त्याकडून आम्ही मोठ्या प्रमाणात बांधकाम कामगाराला खऱ्या बांधकाम कामाला कार्ड काढून दिला असता ही ऑनलाईन प्रक्रियेमध्ये जी ऑनलाईन करणारी मुलं आहेत तर ही ऑनलाईन दलाला एक शिष्यवर्ती जर इंजिनिअरिंगचा प्रकल्प असेल तर साठ हजारच्या प्रकल्पाला निमतो ऑनलाईनवाला घेतो आणि निमित्या लाभार्थ्याला मिळत जाते अशी प्रक्रिया या साहाय्यक कामगार आयुक्ताच्या कार्यालयामध्ये मनमानी पद्धतीनं चालू आहे आज बांडेवाटप ठेका घेणारा सुरज बोरामणीकर वैभव रगबले या मोठ्या प्रमाणात दलाली करून काही काही लोकांना दोन दोन तीन तीन हजार रुपये घेऊन बांधकाम कामगाराला मनमानी पद्धतीनं सहाय्यक कामगार आयुक्ताचा आदेश नसताना ही महाराष्ट्र इमारत इमारतो इतर बांधकाम कामगार मंडळाची परवानगी नसताना सुद्धा ह्या मोठ्या प्रमाणात सोलापूर जिल्ह्यामध्ये घरी घरी जाऊन वाटप करण्याचं खरेदी करून तीन हजार दोन हजारला पूर्ण शासकीय वस्तूचं मूल्यमापन न करता यंदा विक्री होत असलेलं आम्हाला दिग्दर्शनात आलेलं आहे आमच्या कृती समितीने दोन तीन ठिकाणी झाडे घातले असतात तर तिथं आम्हाला असं निदर्शनास आलं की वैभव रखमले आणि सुरज बोरामने साहेब कामगार तर गायकवाड यांना निम पैसे आणि वाटप करणारा ह्याला निम पैसे खुले आम पद्धतीनं रस्त्यावरती तीन हजार रुपयाला संच घ्या तीन हजार रुपयाला संच घ्या असा मोठ्या प्रमाणात गर्दी करून ही लोक शासकीय वस्तूचं मूल्यमापन विक्री करत आहेत अशा सहाय्यक कामगाराच्या बेकायदेशी कृतीला जोपर्यंत आळा घालत नाहीत तोपर्यंत आमच्या कृती समितीचं अशा मोठ्या प्रमाणात आंदोलन चालू राहणार आणि ह्या सहाय्यक कामगाराला घराचा रस्ता आम्ही दाखवल्याशिवाय आणि ह्या भ्रष्ट ज्या ज्या ठिकाणी जी भ्रष्ट केलेली कार्यकर्ते आहेत आणि ह्या ठेकेदार आहेत त्याच्यावरती आम्ही योग्य गुन्हे दाखल झाल्याशिवाय आमचा हा आंदोलनाचा पवित्र आम्ही माग घेणार जय भीम बांधकाम कामगारांच्या नायवासाठी आमरण उपोषणाचा दिवस म्हणजे आम्ही रस्त्यावर उतरून बसलेला दिवस वेळोवेळी सहाय्यक कामगार ऐकताना आमच्या संघटनेच्या वतीने एकच वाक्य असतं की खऱ्या बांधकाम कामगारांना उपाशी भरतात आणि खोट्या बांधकाम असे आमच्या संघटनेच्या वतीने वाक्य करून देखील सहाय्यक कामगार आयुक्त जागी होत नाहीत वेळोवेळी कामगारांच्या समस्या किंवा बैठकी घेतल्या जातात तरी आमची तोडगा न निघाल्यामुळे आज आम्हाला रस्त्यावर उतरून उपोषण करावा लागला एवढं उपोषण करणार हे माहीत असून सुद्धा सहाय्यक कामगार आयुक्त जागी होत नाहीत ज्या बांडी वाटपात किंवा संचामध्ये घोटाळा होतो याच्या बाबतीतसुद्धा आम्ही सांगितल्यावर त्यांनी जागे होत नाहीत जे तुम्हाला करायचं ते करा आम्ही आमचं कारभार करतो असं त्यांचं उत्तर असतो त्यामुळे सगळं बांधकाम कामगारांना आम्ही एकत्रित करून त्यांच्या न्याय व्यक्कासाठी लढण्यासाठी आम्ही अमरोष उपोषणाला बसलेलो आहोत